टिफिनला रोज कुठली भाजी द्यायची हा सर्वांनाच रोज पडलेला प्रश्न असतो. त्यासाठी आपण आजपासून Bhagyashri's Healthy Recipes and Tips या यूट्यूब चॅनलवर हेल्दी टिफिन आयडियाज बघणार आहोत. रेसिपी पूर्ण बघा, आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खूप खूप धन्यवाद. ही डब्यामध्ये अगदी आवडीने भेंडीची भाजी खातील अशा पद्धतीने भेंडीची भाजी करायला शिकणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला एका भेंडीचे असे 3 भाग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्याला आपल्याला असे 4 भागांमध्ये कापून घ्यायचं आहे. एक पावशेर भेंडीसाठी मी एक मोठा बटाटा घेतला आहे. ते बटाटा पण आपल्याला साल काढून त्याच्या असे उभ्या उभ्या फोडी करून घ्यायचे आहे. असे आपल्याला जास्त मोठे झाले असतील तर त्याचे आपल्याला 2 भाग असे पातळ असे उभे उभे फोडी करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण सर्व बटाटा आणि भेंडी चिरून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व भेंडी चिरून घेतली आहे. तसंच बटाटा पण चिरून घेतला आहे. आपल्याला कढीपत्ता लागणार आहे थोडा आणि एक मिरचीचं पोट फोडून घ्यायचं आहे मध्ये, अशी मध्ये कापून घ्यायची आहे आणि लसूण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता आपण फोडणीसाठी एक पॅन ठेवला आहे गॅसवर. त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. ती आपली छान तडतडली आहे. आता आपण जिरे घालणार आहोत, कढीपत्ता, हिंग, आणि लसूण घालून घ्यायचे आपल्याला. लसूण व्यवस्थित आपल्याला छान लाल करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे. मिरची पण आपली व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि आता आपण हळद घालून घेणार आहोत. आणि सर्वप्रथम आपल्याला बटाटा घालून परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केलेली भाजी मुले आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडीने खातात. मुलेही डब्याला आवडीने खातात. एक 5 मिनिटं परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भेंडी टाकून घ्यायची आहे.
भेंडी पण आपण व्यवस्थित परतून घेऊ. अजिबात चिकट वगैरे होत नाही. फक्त भेंडी आपल्याला दुसऱ्या दिवशी भाजी करायची असेल तर रात्री झोपतानाच भेंडी धुवून चाळणीत नितळत ठेवायची आहे, म्हणजे सकाळी धुण्याचा पुसण्याचा पण वेळ आपला वाचतो. घाईची वेळ असेल तर आपल्याला झटपट लगेच भेंडी चिरायला घेता येते. आणि आता आपल्याला मीठ घालून भाजी छान परतून घ्यायची आहे. हे आपण पिंक सॉल्ट वापरणार आहोत इथं. गॅस आता आपल्याला थोडासा मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. आता आपले 5 ते 7 मिनिट भेंडी परतून झाली आहे. आता आपल्याला हे पांढरे तीळ घालायचे आहे त्याच्यामध्ये. आता तीळ घातल्यामुळे तीळ पण छान खरपूस भाजली जाते आणि त्याची टेस्ट पण छान उतरते. अशी पण तीळ पौष्टिक असते. भाजी दिसायलाही छान दिसते, चवीलाही छान लागते आणि पौष्टिकही होते. त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये तिळीचा वापर करणार आहोत. आणि आता आपल्याला अजून राहिलेली भाजी एक 5 ते 7 मिनिटं परतून घ्यायची आहे. भेंडी आता छान परतली गेली आहे. भेंडी व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे, व्यवस्थित वाफ यावी म्हणून. आता 5 मिनिटं झाले आहे, भाजीला आपल्या छान वाफ आली आहे. आपण झाकण काढून घेऊ. आता आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे, निम्मी कोथिंबीर. अशी कोथिंबीर घातल्यामुळे छान खरपूस होते भाजी. आता आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. मी लहान 1.5 चमचा लाल तिखट घातला आहे. आणि काळा मसाला किंवा गोडा मसाला तुम्ही जो रोजचा वापरत असाल तो 1 चमचा घालायचा आहे. हे घातल्यानंतर आपल्याला परत व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी केल्यानंतर अजिबात चिकट होत नाही. सुरुवातीची जी व्यवस्थित परतून घेतल्यामुळे चिकट नाही होत. नंतर आपण जे झाकण ठेवतो त्याच्यामुळे व्यवस्थित वाफ येते आणि परत आपण हे परतून घेतो त्याच्यामुळे खरपूस होती. अशा पद्धतीने केलेली भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि टिफिनसाठी देऊन बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आपली तयार आहे.
आपण टिफिनसाठी आज थोडंसं वेगळं चपातीच्या ऐवजी कोथिंबीरचे पराठे करणार आहोत. त्याच्यासाठी मी चिरलेली कोथिंबीर घेतली एका बाउलमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तीळ घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून तीळ घ्यायचे आहे, थोडंसं लाल तिखट, थोडं मीठ. हे आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. ते आपण चपातीची कणिक मळतो तशी कणिक मळून घेतली आहे. चपातीचा आपण एक गोळा घेतला आहे, थोडासा लाटून आपल्याला थोडं त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरून झाल्यावर आपण मिक्स करून घेतलेलं थोडंसं सारण त्याच्यावर टाकायचं आहे. असं जरा वेगळ्या प्रकारे पराठा करून दिला की मुलंही आवडीने खातात. हे आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. इकडे पण थोडं टाकायचं आहे आणि आपल्याला हे असा अल्लर हाताने लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठला शेप आवडेल त्या शेपमध्ये, त्रिकोणी आवडत असेल तर त्रिकोणी, गोल आवडत असेल तर गोल, अशा प्रकारे आपण हे लाटून घेऊ. आपण एक तवा ठेवला आहे गॅसवर, थोडंसं तेल टाकून आपण दोघं बाजूने त्याला व्यवस्थित शेकून घेणार आहोत. हे पराठे अतिशय छान लागतात, खरपूस लागतात, गरमही आणि गार झाल्यानंतरही छान लागतात. स्टफिंग आपल्याला अगदी थोडीच भरायची आहे, पण चपातीपेक्षा कधीतरी वेगळं असं काही छान छान वाटतं खायला. आता आपल्याला हे दोघं बाजूने अगदी थोडंसं तेल सोडून छान शेकून घ्यायचं आहे. हा आपला पराठा तयार आहे.